मी शेरेगावचा सुज्ञ नागरिक नितीन तुकाराम गावडे. माझी पत्नी सुरेखा गावडे या माजी सरपंच व विद्यमान अपक्ष ग्रामपंचायत आहेत आणि दोन हजार वीस सा दो चोवीस बारा दोन हजार एकोणीस साली संजयनगर ग्रामपंचायत वेगळी असं निर्माण आली, सरकार नियमाप्रमाणे आली, खोट्या कागदपत्रे आधार निर्माण झाली. त्याविरोधात मुंबई उच्च न्यायालय येथे माझी पत्नी सुरेखा गावडे यांनी ग्रामपंचायत सरपंच या नात्याने अ, याचिका दाखल केली आहे. त्याचा केस नंबर आहे बारा बासष्ट. असा असताना अ, तेथील चौदा वित्त निधी हा संजयनगर ग्रामपंचायतीला देण्यासाठी अ, शिल्लक होता, परंतु आम- माझी पत्नी सरपंच असताना अ, वाटणीपत्र सही के- क- केली नसल्यामुळे वाटणीपत्र होऊ शकले नाही. असं असताना अ, मागील अ, दोन हजार चोवीस साली अ, संजय ग्राम ग्रामस्थ यांनी संजय ग्रामस्थ यांनी अ, एक, अ, माननीय गट विकास अधिकारी यांना अ, पत्रव्यवहार करून आम्हाला तो निधी मिळावा ह्यासाठी प्रयत्न केले. त्या त्या अनुषंगाने उप उपमुख्य कार्यकारी यांनी उपसचिवांना पत्रव्यवहार केला. उपसचिव यांच्याकडे पत्रव्यवहार होऊन सदर अ, निधी द्या देण्यात यावा, तारीख डेडलाईन देण्यात यावी, हा निधी खर्च करण्यात यावा, परंतु सदर प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यास न्यायालयाचा अवमान होण्याची दक्षता घ्या असं उपसचिव सचिवांनी लेखी पत्रात सरळ सरळ नमूद केले असताना सुद्धा शेरे ग्रामपंचायत यांनी पत्र ते आलेले आहे अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीसला उपसचिवांचं, परंतु सहाव्या महिन्यातच पंचवीस सहा दोन हजार चोवीसला सहाव्या महिन्यातच ग्रामपंचायतीनं सदर निधी खर्च करण्यासंदर्भात ठराव घेतला. विषय नंबर नऊ, ठराव नंबर नऊ. त्यामुळे स- आधीच एक दोन चार दिवस आठ दिवस आधीच हा निधी खर्च करण्यासंदर्भात अ, ग्रामपंचायत ठराव घेतले असल्यामुळे उपसचिवाचे पत्र याच्या आधीच ठराव घेतल्यामुळे आमच्या असं निदर्शन देत आहे की कोणताही आदेश पाळायला गेलेला दिसत नाही. व अ, माझी पत्नी अ, ज्यावेळी उपसचिवाचं पत्र आलं त्यावेळी माझ्या पत्नी नावा आम्ही अर्ज दिला होता की आमच्या काळात वाटणीपत्र झालेलं नाही, त्यामुळे कुठल्याही प्रकारचं वाटणी करण्यात येऊ नये असं आम्ही त्यांना लेखी दिलं असताना सुद्धा त्यांच्यामार्फत अ, चौकशी केली. अ, श्री विस्तार अधिकारी श्री अ, पोद्दार साहेब यांनी असं आम्हाला समज सा- सांगण्याचा प्रयत्न केला की मी सर्व कागदपत्र पडताळणी केलेली आहे व कोणताही निधी खर्च केलेला स- सदर निधी अखर्चित आहे असं मला लेखी स्वरूपात देण्यात आलं. परंतु प्रत्यक्ष माहिती घेतली असता सदर स- सर्व निधी पंधरा ते सोळा लाख रुपये निधी हा खर्च झालेला आमच्या निदर्शनास आल्यानंतर आम्ही तो पत्रव्यवहार केला, तरी सुद्धा माननीय गट विकास अधिकारी यांनी आमचा अर्ज निकाली काढलेला आहे. त्यानंतर आम्ही पूर्ण माहिती घेतली असता व- असं आमच्या निदर्शनास आलं की पंचवीस सहा दोन हजार पंचवीस चोवीस रोजी अ, जो ठराव घेतलेला आहे त्यात माननीय गट विकास अधिकारी यांनी अ, पत्र देऊन तो निधी खर्च करण्यासंदर्भात च- च- ग्रामपंचायत सांगितलं असं ग्रामसेवक यांचं म्हणणं आहे. तसा ठराव ग्रामपंचायत पत्र आम्हाला मिळालेला आहे. तोच ठराव तेच पत्र आम्हाला आम्हाला आज अखेर मिळालेलं नाही. त्यासाठी वारंवार आम्ही पत्रव्यवहार करत आहे, पण आज अखेर आम्हाला ते पत्र मिळालं नाही. परंतु अ, ज- माजी सरपंच सुरेखा गावडे यांनी असं एक पत्र दिल्यानंतर लक्षात आलं की स- बारा महिन्यात पुन्हा तोच ठराव करून माझ्या मंडळी सूचक असे नाव घातलेलं आहे, सूचक म्हणून नाव घातलेलं आहे, तरी माझ्या मंडळीची बदनामी, पत्नीची बद- बदनामी झालेली आहे. त्यामुळे प्रशासनाने माझ्या मं- मंडळीचं नाव म्हणजे पत्नीचं नाव त्यात समाविष्ट करून माझी बदनामी केली, माझ्या पत्नी बदनामी केलेली आहे. त्यामुळे ज्यांनी पत्रव्यवहार केलेला आहे, ग्रामपंचायत ज्या सरपंचाची, ज्या अधिकाऱ्यांची ज्या से आहे, त्यांनी माझ्या पत्नीचं नाव समाविष्ट करून आमची बदनामी केलेली आहे. शासनाने वेळेत दखल न घेतल्यास आम्ही बदनामीचा दावा दाखल करणार आहोत, ही नम्र विनंती.